Amravati City News मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. महत्त्वाची बातमी पाहूया. मोर्शी शहरातील विविध पानटपऱ्या, लहान मोठे किराणा दुकानातून मोठ्या प्रमाणावर अवैध गुटखा काही दिवसांपासून विक्री केल्या जात होत्या. याकडे पोलिसांकडून दुर्लक्ष होत असताना अमरावतीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध सुगंधी गुटखा विक्री करणारा व्यापारी अब्दुल मोहम्मद आरिफ वय सव्वीस राहणार मोर्शी, तौसिफ कलीम खान वय बत्तीस राहणार मोर्शी यांच्या विरुद्ध कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गुटख्याची अवैधरित्या वाहतूक, विक्री, साठवणूक करण्याविरुद्ध जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोर्शी उपविभागात रविवारी पेट्रोलिंग करत होते. दरम्यान शम्स कॉलनी येथील अब्दुल राजीक मोहम्मद आरिफ याने याच्या राहत्या घरी सुगंधित तंबाखूजन्य पान मसाला साठवून ठेवल्याची माहिती पथकाला मिळाली. त्या आधारावर पोलीस पथकाने परझडती घेतली. अब्दुल राजीक यांच्या घरात एक लाख पंचावन्न हजार सातशे रुपयांचा सुगंधित गुटखा मिळून आलाय. तसेच त्याच हॉलमध्ये अब्दुल राजीक मित्र तौसिफ खान, कलीम खान यांच्याही ताफ्यातून पस्तीस हजार पंचवीस रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. मुद्देमाल व आरोपींना पुढील कारवाई करिता स्थानिक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात फौजदार सागर हटवार, पोलीस अंमलदार बळवंत दाभणे, रवी बावणे, पंकज फाटे, विलास रावते यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.